मैत्रिणींनो, क्लीनिंग आणि मेंटेनन्स या दोन्ही गोष्टींमध्ये काय फरक आहे? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा. माझ्या मते क्लीनिंग आणि मेंटेनन्स या दोन्हीही वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे क्लीनिंग मध्ये फक्त स्वच्छता आपण करतो आणि मेंटेनन्स म्हणजे खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या जातात. थोडक्यात सांगायचं झालं तर आपण स्वतःला मेंटेन करतो म्हणजे काय करतो? फक्त आंघोळ करून स्वच्छ होतो एवढंच आहे का? तर अजिबात नाही. खूप साऱ्या गोष्टी आपण करतो. जसं की आपण आपला डाएट व्यवस्थित ठेवतो, एक्सरसाइज सुद्धा व्यवस्थित रेग्युलरपणे करतो, आपले काही छंद असतात ते आपण जोपासतो, म्युझिक असेल, रीडिंग असेल, आउटिंग असेल, खूप साऱ्या गोष्टी आपण स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी करतो, बरोबर ना? त्याचप्रमाणे आपल्या kitchen चं सुद्धा आहे. फक्त क्लीनिंग गरजेचं नाहीये तर मेंटेनन्स सुद्धा तेवढाच गरजेचा आहे, जेणेकरून आपल्या संपूर्ण kitchen चं लाईफ वाढेल. मग आता मेंटेन करायचं आपलं kitchen म्हणजे नक्की काय करायचं हे थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता माझा हा जो काउंटर टॉप आहे तो तुम्हाला अगदी छान सुटसुटीत स्वच्छ एकदम असा काळा, कुठेही डाग वगैरे नसणारा दिसत असेल. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला देखील असेल. तर यामागे फक्त स्वच्छता किंवा क्लीनिंग नाहीये, तर यामागे मेंटेनन्स सुद्धा आहे. मग आता हा काउंटर टॉप आपल्याला मेंटेन करायचा आहे म्हणजे काय करायचं? आपल्या kitchen ओट्यावरती शक्यतो लिमिटेड गोष्टी ठेवायच्या, म्हणजे अगदी आपल्याला रोजच्या रोज ज्या लागणार आहेत त्याच, बाकी सगळं कॅबिनेट्स मध्ये भरून ठेवायचं. कारण की कसं आहे, kitchen ओट्यावरती तुम्ही जेवढ्या जास्त वस्तू ठेवाल तेवढी स्वच्छता करायला तुम्हाला वेळ लागणार आहे. प्लस त्या सगळ्या गोष्टी आहेत म्हटल्यावर त्याच्यावरती धूळ बसणार आहे, आपला जो काही तेलकट चिकट थर असतो तो त्याच्यावरती साठणार आहे आणि मग ते kitchen आपलं डल दिसतं. आणि तुम्हाला जर हौस असेल की आपला काउंटर टॉप असा छान भरलेला डेकोरेटिव्ह असा दिसावा असं जर वाटत असेल तर आपल्याला मग त्यासाठी त्याच्या स्वच्छतेसाठी तेवढा वेळ देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर क्षारयुक्त पाणी येत असेल आणि अशा पद्धतीने आपण जर रोज कट्टा स्वच्छ करत असू तर हे पाणी kitchen ओट्यावरती अजिबात साठू द्यायचं नाही. म्हणजे असं होता कामा नये की ओट्यावरतीच पाणी सांडलंय आणि तिथेच ते सुकून गेलंय. तसं जर झालं तर काय होणार आहे की पाणी फक्त उडून जाणार आहे आणि त्यातले जे क्षार आहेत ते kitchen ओट्यावरती तसेच राहतात आणि मग आपला kitchen ओटा पांढरा दिसायला लागतो.
त्यामुळे kitchen ओट्यावर शक्यतो पाणी अजिबात साठू द्यायचं नाही. आता दिवसातून एकदा सकाळी किंवा संध्याकाळी डेटॉलच्या पाण्याने किंवा फिनाईलच्या पाण्याने आपला kitchen ओटा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा. म्हणजे काय होतं पहा, ज्यावेळेस आपण kitchen ओट्यावरती काम करत नसतो ना, अशा वेळेस झुरळ किंवा मुंग्या आपल्या kitchen ओट्यावरती सतत फिरत राहतात आणि आपला पूर्ण kitchen ओटा खराब करून टाकतात. तर फिनाईल किंवा डेटॉलचा वास जर आपल्या kitchen ओट्याला येत असेल तर असे झुरळ, मुंग्या, चिलट आपल्या kitchen ओट्याकडे फिरकणार सुद्धा नाहीत. कोणताही ऍसिडिक पदार्थ आणि आपला kitchen ओटा यांचा शक्यतो संपर्क येऊ द्यायचा नाही, कारण की तो ऍसिडिक पदार्थ आणि kitchen ओटा एकमेकांच्या संपर्कात आले की आपला kitchen ओटा पांढरा पडतो. तर त्यामुळे लिंबू चिरायचं असेल किंवा काही चिंच वगैरे याची कामं करायची असतील तर नेहमी प्लेट घ्यायची आणि मगच त्यामध्ये त्याचा ज्यूस वगैरे कलेक्ट करायचा. kitchen मध्ये आपली सुरी असेल किंवा कात्री असेल या गोष्टी आपल्याला रोज लागतात. मग या गोष्टी सुद्धा आपल्याला मेंटेन करायला हव्यात. आता जर याला धारच नसेल तर त्या काम कसं करणार नाही का? मग याचा शार्पनेस आपल्याला मेंटेन करायला हवा. मग तो कसा करायचा? तर पहा, असा हा नाईफ शार्पनर येतो जो आपल्याला सुरीला किंवा कात्रीला झटपट धार करून देतो. याच्यामध्ये दोन व्हील्स आहेत आणि याच्या व्हील मधून आपल्याला फक्त ही आपली सुरी अशी फिरवायची आहे. तर पहा, मी तुम्हाला इथे फिरवून देखील दाखवते. तर या पद्धतीने अगदी घरच्या घरी आपण आपली कात्री असेल किंवा सुरी असेल याला झटपट धार करू शकतो. आणि हे काय तुम्हाला लोकल शॉपमध्ये सुद्धा मिळेल किंवा ऑनलाईन सुद्धा मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपल्या काचेच्या बरण्या आपण स्वच्छ करण्यासाठी किंवा डिसइन्फेक्ट करण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करतो. तर गरम पाण्याचा वापर करताना एक काळजी नेहमी घ्यायची, ज्यावेळेस आपण या बॉटलमध्ये गरम पाणी ओततो त्यावेळेस पहा त्यातून अशा वाफा निघत असतात आणि अशा वेळेस अजिबात त्या बाटलीला झाकण लावायचं नाही, कारण की जर तुम्ही हे झाकण लावलं तर आतमध्ये प्रेशर क्रिएट होतं आणि या बरणीला आपल्या तडा जातो, क्रॅक्स जातात. तर त्यामुळे नेहमी अशा बॉटल्स गरम पाण्याने स्वच्छ करायच्या असतील तर त्याला झाकण न लावता त्या भरून ठेवायच्या एक 10 मिनिटांसाठी किंवा गरम उकळत्या पाण्यामध्ये या बाटल्या बुडवून ठेवायच्या. म्हणजे या आपल्या काचेच्या बॉटल्स असतात त्या छानपैकी डिसइन्फेक्ट होतात आणि त्याला क्रॅक जात नाही आणि बराच वेळ आपल्या kitchen ची शोभा वाढवतात.
आपल्याकडे जी लाकडी भांडी असतात, म्हणजे असे स्पून्स असतील किंवा Chopping board असेल किंवा आपलं पोळपाट लाटणं असेल, तर या भांड्यांचं ना सततच्या वापरामुळे पहा पाण्यात आपण घालतो त्यांना, सारखं वरच्या वरती स्वच्छ करतो, तर या सततच्या क्लिनिंगमुळे, सततच्या वापरामुळे काय होतं, त्याची शाईन निघून जाते, ते डल होतात आणि हळूहळू ते पाणी सुद्धा ऍब्झॉर्ब करतात आणि नंतर खराब होतात. तर यांचं लाईफ आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्याला काय करता येईल, करायचं, स्वच्छ केल्यानंतर, व्यवस्थित स्वच्छ कोरडी केल्यानंतर या भांड्यांवरती, लाकडी भांड्यांवरती आपल्याला तेलाचा एक लेअर द्यायचा आहे. म्हणजे मग तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, मोहरीचं वापरू शकता, गोड तेल वापरू शकता किंवा अगदी कोकोनट ऑइल सुद्धा वापरू शकता. त्या ऑइलचा एक छानपैकी त्याच्यावरती लेअर द्यायचा आहे आणि नंतर टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्याने ते भांडी व्यवस्थित पुसून घ्यायची आहेत आपल्याला. एवढं जरी आपण केलं ना तरी या लाकडी भांड्यांचं खूप छान लाईफ वाढतं आणि त्याची शाईन सुद्धा पुन्हा येते. वुडन Chopping board maintain करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे आपल्याकडं असे दात असणाऱ्या ज्या सुऱ्या असतात ना, अशी सुरी आपण या चॉपिंग बोर्डवरती अजिबात वापरायची नाही. ज्यामुळे काय होतं, आपल्या चॉपिंग बोर्डवरती अशा पद्धतीने स्क्रॅचेस उमटतात आणि असे स्क्रॅचेस उमटले की यामध्ये आपला कांद्याचा रस असेल, टोमॅटोचा रस असेल, हा जाऊन बसतो, तो वुडन बोर्ड ऍब्झॉर्ब करून घेतो आणि मग खराब होतो. तर त्यामुळे अशी प्लेन सुरी शक्यतो वुडन बोर्डवरती वापरायची, म्हणजे आपले वुडन बोर्ड छानपैकी जास्तीत जास्त दिवस मेंटेन राहतात. आपल्या लाकडी भांड्यांना बऱ्याचदा क्रॅक्स जातात, हे पहा अशा पद्धतीचे. आणि हे क्रॅक्स जर आपण वेळच्या वेळी रिपेअर केले नाहीत तर हे क्रॅक्स वाढत जातात आणि फायनली आपलं ते भांड तुटून जातं. तर इथे यासाठी आपल्याला काय करायचंय, थोडंसं तेल घ्यायचंय, कोणतंही तेल चालेल, गोड तेल चालेल किंवा मोहरीचं तेल चालेल, कोणतंही तेल चालेल. चमचाभर तेलामध्ये चमचाभर हळद टाकायची आहे, छानपैकी मिक्स करायचं आणि या क्रॅक्समध्ये भरायची आहे. तुमचा जेवढा मोठा क्रॅक असेल तेवढ्यामध्ये पूर्णपणे ही हळद आणि तेल व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. यानंतर यावरती पुन्हा थोडीशी कोरडी हळद टाकायची आणि एका कपड्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. म्हणजे जिथं आपण हा क्रॅक्स भरलेला आहे ती जागा व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. म्हणजे संपूर्ण हळद आणि तेल आपली या क्रॅकमध्ये जाते आणि हळूहळू हा क्रॅक जुळून येतो, तो मोठा होत नाही. अशा पद्धतीने आपण ही जी लाकडी भांडी आहेत ती छानपैकी मेंटेन करू शकतो. आपल्या kitchen ट्रॉलीजना हिंजेस असतात किंवा स्क्रू असतात, जे पाणी पडून पडून काय होतं, त्याच्यावरती गंज चढतो आणि मग काय होतं, ते सारखे आवाज करतात किंवा रस्टिंगमुळे हळूहळू ते तुटतात सुद्धा आणि मग हे संपूर्ण आपलं रिपेअरिंगचं काम वाढतं. तर हे होऊ नये यासाठी एकतर तुम्ही याला ऑइल लावू शकता, ऑइलनी सुद्धा ते छानपैकी व्यवस्थित होतात, किंवा WD-40 म्हणून एक जे सोल्युशन येतं ते सुद्धा तुम्ही यावरती स्प्रे करू शकता, जेणेकरून या हिंजेसना किंवा स्क्रूजना रस्टिंग होणारच नाही आणि त्यामुळे ते ना आवाज करतील ना खराब होतील.
आपण आपल्या मुलांसाठी ज्या छान अशा डेकोरेटिव्ह बॉटल्स घेतो, ज्याच्यावर छान छान डिझाईन असते, कोटिंग असतं, तर अशा बॉटल्स तारेच्या घासणीनं अजिबात घासायच्या नाहीत. त्या जर अशा घासल्या तर पहा अशा पद्धतीने स्क्रॅचेस येतात आणि वरचं हे जे काही कलरफुल कोटिंग आहे, डिझायनर कोटिंग आहे, ते संपूर्ण निघून जातं. तर त्यामुळे नेहमी स्पॉन्जनेच अशा बॉटल्स घासायच्या आणि स्वच्छ करायच्या, म्हणजे हे कोटिंग कितीही दिवस व्यवस्थित राहतं आणि आपल्या बॉटल सुद्धा छानपैकी डेकोरेटिव्ह राहतात, त्याच्यावरचा कलर अजिबात निघत नाही आणि त्या स्वच्छ देखील होतात.
आपल्या कॅबिनेट्समध्ये किंवा आपल्या ड्रॉवरमध्ये आपण जरी वॉटरप्रूफ शीट्स बसवल्या असतील किंवा यूज अँड थ्रोच्या शीट्स जरी बसवल्या असतील ना, तरी सुद्धा एक नियम पाळायचा, तो म्हणजे ओली भांडी आपल्या kitchen ड्रॉवरमध्ये अजिबात ठेवायची नाहीत. काय होतं, ओली भांडी ठेवली की तो सगळा ड्रॉवर ओला होतो, त्याच्यावरती काही सांडमांड होते, चिटकून बसतं, धूळ येते, चिटकून बसते आणि पुन्हा या सगळ्या राड्यामुळे शेवटी मग झुरळ, मुंग्या या सगळ्या गोष्टी पुन्हा पसरतात. तर त्यामुळे पहिल्यांदाच काळजी घ्यायची की भांडी व्यवस्थित स्वच्छ पुसायची किंवा कोरडी होऊ द्यायची आणि मगच आपल्या कॅबिनेट्समध्ये, ड्रॉवरमध्ये ती व्यवस्थित मांडायची. तर मैत्रिणींनो, मी अगदी थोड्याफार गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. आपलं घर किंवा आपलं kitchen मेंटेन ठेवण्यासाठी आपण अजून काय काय करू शकतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, सगळ्यांना त्याचा खरंच उपयोग होईल. तर अशा पद्धतीने आपण जर आपलं kitchen किंवा आपलं घर जर मेंटेन ठेवलं तर असंच्या असं घर आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा पोहोचवू शकू. तर यासाठी मेंटेनन्स फार गरजेचं आहे आपल्या घराचं, kitchen चं लाईफ वाढवण्यासाठी. आणि हो, हे सगळं मेंटेन करता करता स्वतःच्या मेंटेनन्सकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. स्वतःला सुद्धा योग्य पद्धतीने मेंटेन करा, म्हणजे आपलं लाईफ सुद्धा वाढेल. <laughs> तर आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.